अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपले विषय आहे, आपल्या जीवनामध्ये खूपच दुःख आहे, संकट आहे, काहीही आपण मार्ग शोधतोय पण ह्या दुःखातून, संकटातून, ह्या समस्यातून मार्ग आपल्याला भेटत नाही. तर आपल्याला प्रत्येक संकटापासून, प्रत्येक समस्यापासून बाहेर निघण्यासाठी अत्यंत प्रभावशाली स्वामी सेवा करायची आहे. बघा, स्वामी सेवा तर सगळ्यांना करावंसं वाटतं किंवा कुणाला स्वामी सेवा ही माहितीच नसतं आणि त्याच दुःखामध्ये पिंचत असतात. तर स्वामी सेवा काय आहे, स्वामी सेवा करायला वेळ नसेल तर आपण स्वामी सेवा कसं करावे? आणि असं नाही आपल्याकडे वेळ असेल तरच स्वामी सेवा करावं असं पण नाही. स्वामी हे हृदयामध्ये, प्रत्येक श्वासामध्ये स्वामी समावलेले आहेत. स्वामी आपल्यापासून दूर नाहीत. असं नाही की स्वामीच्या मठामध्ये किंवा मंदिरात फोटो समोरच बसून स्वामी सेवा, स्वामी नामस्मरण केलं तर स्वामी आपल्याला प्रसन्न होतील, स्वामीचं आपल्यावर कृपा राहतील, असं काही नाही. आपल्याला तर स्वामी महाराजांची सेवा करायचीच आहे. आपल्या देवघरामध्ये स्वामी महाराजांचं अधिष्ठान असायलाच हवे आणि स्वामी महाराजांचं दररोजच्या पूजाबरोबरच स्वामी महाराजांची पण आपल्याला नित्यपूजा करायची आहे. धूप दीप <clears throat> ओवाळून अगरबत्ती आणि तुपाचा दिवा, नैवेद्य, आरती हे आपल्या स्वामी महाराजांच्या दररोज आपली झालीच पाहिजे. समजा आता आपल्याला बसून स्वामी सेवा करायला वेळ भेटत नाही. स्वामी सेवा म्हणजे आपल्याला रोजची ती 11 माळी जप, 3 अध्याय श्री स्वामी समर्थ सारामृतांचे तारक मंत्र हे नित्यसेवा आपल्या जीवनामध्ये ठेवायची आहे. आता हे सगळी सेवा करायला आपल्याला किती वेळ लागतं? 11 माळी जप करायला 11 किंवा 12 मिनटं लागतात, 3 अध्याय वाचायला 5 मिनटं आणि तारक मंत्र म्हणायला 1 मिनटं. <clears throat> अशी सेवा आपल्या 20 मिनिटाची सेवा ही होती. दररोज 20 मिनटं स्वामी महाराजांना द्यायचं आहे. 24 घंटातून 20 मिनटं स्वामी महाराजांची ही सेवा करायची आहे. पण बघा, काही आपल्याला धावपळीच्या जीवनामध्ये आपले जॉब करत असतो, व्यवसाय करत असतो किंवा मुलं छोटे असतात, अनेक असे आपल्या समस्या आहेत. स्वामी सेवा करायची आहे पण आपल्याला वेळ भेटत नाही. फक्त तुम्ही डोळे झाका, स्वामी महाराजांसमोर बसा किंवा तुम्ही जिथं आहात तिथं बसा. आता तुम्ही जॉब करताय, तुम्हाला खूप दुःख आहे, असं डोकं काही भनभनल्यासारखं वाटतं की स्वामी महाराज <clears throat> काही केलं तरी प्रश्न सुटत नाही, एक समस्या आली की दुसरी समस्या येत असती, अशा वेळेस काय करायचं आहे, जिथं आपण आहात, कोणत्या स्थितीमध्ये आहात तिथं बसायचं आहे आणि डोळे झाकायचं आहे. स्वामी महाराजांची फोटो आणि मूर्ती ते डोळ्यासमोर आणायची आहे आणि मनातून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या चमत्कारी मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तुम्ही 5 मिनटं 10 मिनटं डोळे झाकून करा किंवा तुम्ही आता काम करत आहात, ऑफिसमध्ये आपलं काम आहे, आपल्या हातामध्ये काम आहे, आपण काम करत आहात, तर मनातल्या मनात आवाज न बाहेर काढता मनातल्या मनात स्मरण करायचं आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे तुम्ही जेवढं मन लावून <coughs> एकाग्र मनाने हे काम करत करत जर तुम्ही ह्या चमत्कारी मंत्राचा जर जप केला तर बघा तुमचे काम तर योग्य होणारच होणार, पण तुमच्या जीवनामध्ये जे काही संकटे आहेत, जे काही अडथळे आहेत ते स्वामी महाराजांच्या कृपेने ते अडथळे, संकटे, दुःख, दारिद्र्य ह्याच्यातून सुद्धा आपण बाहेर निघतो. स्वामी महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत. स्वामी महाराज हे प्रत्येक मनुष्याच्या जीवनातलं संकट दूर करणारे आहेत आणि स्वामी महाराज हे लवकर प्रसन्न होणारे आहेत. आणि हे चमत्कारी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ. हा <clears throat> सगळ्यांना हा मंत्र माहिती आहे, पण ह्या मंत्राचं काय फायदा आहे हे कुणालाच माहिती नाही. जर ह्या मंत्राचं आपण जीवनामध्ये 6 लाख जप जर पूर्ण केले तर आपल्या जीवनातल्या कोणत्याही समस्या असे शिल्लक राहत नाही. 6 लाख जप आपल्याला करायला खूप वेळ लागतं, लागू द्या. दररोजच्या तुम्ही 20 माळी करा, 11 माळी करा किंवा 51, 100 माळी करा, जेवढ्या माळी तुम्हाला होतात तेवढ्या करा. तुम्हाला मोजणं शक्य नसेल तर तुम्ही असं जप करत राहा, दररोज स्मरण करत राहा. बसून वेळ भेटत नाही, कामामध्ये काम करत आहात तेव्हा करा. तुम्हाला कामाच्या वेळेसाचं इकडचं तिकडचं खूप गोंधळ पण असतं, तेव्हासुद्धा आपलं कसं बाहेरच्या आवाजामध्येच आपलं मनसुद्धा बाहेरच्या आवाजामध्येच जातं, ते आपण तिकडं लक्ष लागतं आणि मधीसुद्धा स्मरण करण्यासाठी सुद्धा आपल्याला होत नाही. तर अशा वेळेस तुम्ही काय करा, घरी आल्यावर आता संध्याकाळी स्वयंपाक करत आहात तर मनातल्या मनात स्मरण करायचं आहे. आता पुरुष लोक हे तर घरी आल्यावर मोबाईलमध्ये, फेसबुकमध्ये, इंस्टाग्राममध्ये किती वेळ घालवतात. तुम्ही इंस्टाग्राम बघता, मनात न मनात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामीला सांगा माझं हे दुःख आहे स्वामी महाराज, माझे हे संकटे आहेत, माझे हे समस्या आहेत, हे स्वामी महाराजांना तुम्ही बसून एकदा सांगा आणि स्मरण करा. स्वामी महाराज काय फोटोमध्येच आहेत का हो? तर स्वामी महाराज हर एक कणाकणामध्ये आहेत, कणाकणामध्ये आहेत, हे ब्रह्मांडामध्ये आहेत. तर ह्या ब्रह्मांडामध्ये आपण आहोत, तर आपल्या श्वासामध्ये ते नाहीत का? आपल्या श्वासामध्ये ते बसलेले आहेत, आपल्या हृदयामध्ये बसलेले आहेत. फक्त आपल्याला त्यांच्याशी संपर्क जोडायचा आहे, त्यांच्याशी नातं जोडायचं आहे. म्हणून आपल्या स्वामी महाराजांशी नातं जोडायचं आहे, स्वामी सेवा करायची आहे. स्वामी सेवा, जो मनुष्य स्वामी सेवा करतो, जो मनुष्य स्वामी सेवा करण्यासाठी त्यांची मन स्वामी महाराजांकडे जातं, स्वामी महाराजांची त्यांच्यावरती कृपा असते. कारण त्यांच्या दुःखामध्ये स्वामी महाराजाला त्रास होतं, त्या समस्यामध्ये पिंचत असतं, म्हणून स्वामी महाराजाला दुःख त्रास होतो, म्हणून तो स्वामी महाराज त्यांना सद्बुद्धी देत असतात आणि तू माझी सेवा कर. तर अशा वेळेस कधी अचानक कोणी आपल्याला स्वामी सेवा करणारा एखादी मनुष्य भेटतो किंवा स्वामी सेवा करा, हे आपले जीवनातले संकटे दुःखे दूर होतात, असं सुद्धा कुठं आपल्याला मार्गदर्शन भेटतं. किंवा आपण यूट्यूबवरती पाहता की अचानक स्वामी महाराजांचं असं व्हिडिओ येतं, स्वामी सेवा केल्याने आपल्या जीवनातले दुःख आपले नाहीसे होतात. तर हे समजून घ्या, हे स्वामी महाराजांचे संकेत आहेत आणि स्वामी सेवा केल्याने आपल्या जीवनातले सगळे दुःख, दारिद्र्य, समस्या ह्याच्यातून आपण कायमस्वरूपी दूर होतो. तर तुम्ही वेळ <clears throat> भेटत नसेल म्हणून कारणे शोधत बसू नका. हा वेळ जसं जसं जातो, जसं जसं दिवस जातात, जसं जसं वर्ष जातं, तसं आपलं आयुष्य कमी होत जातं. माहिती नाही आपल्या <clears throat> पुढच्या जन्मामध्ये मनुष्य शरीर भेटेल की नाही भेटेल. आपण आता आहोत, आपलं समय आहे, आपलं वेळ आहे, आपल्याला आवड आहे, तर स्वामी सेवा करायला सोडू नका आणि ह्या संसारिक जीवनातून मुक्त होऊन आपलं पुढचं परमार्थ आपल्याला साधायचं आहे. तर श्री स्वामी समर्थ ह्या चमत्कारी <clears throat> नामाचं स्मरण करा.